भाजप पक्षप्रवेशाबाबत एकनाथ खडसेंनी मोठा गौप्यस्फोट केलाय. मी स्वतःहून भाजप पक्षप्रवेशाची विनंती केली नव्हती, तर भाजपच्याच दिल्लीमधील सर्वोच्च नेत्यांच्या आमंत्रणावरून भाजपात प्रवेशाचा निर्णय घेतला होता, असं एकनाथ खडसेंनी म्हटलं. भाजपलाच माझी गरज नाही तर मी भाजपात का जाऊ, असा सवालही त्यांनी केलाय. शिवाय नड्डांपेक्षा महाजन, फडणवीस मोठे नेते, या दोघांमुळे भाजपात जाहीर प्रवेश झाला नाही, असा गंभीर आरोपही खडसेंनी केला.
मी काही भाजपमध्ये स्वतःहून गेलो नव्हतो. मला भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे दिल्लीमधले सर्वोच्च नेते आहेत, त्यांनी फोन करून या सांगितलं होतं. मी त्यांच्या आमंत्रणावरून भारतीय जनता पार्टीत प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केली. मी स्वतःहून केली नव्हती. मी राष्ट्रवादीमध्येच होतो. काही अडचणी आहेत, त्या अडचणीच्या संदर्भामधला माझी चर्चा वरिष्ठांशी झाली होती आणि त्यांनी स्वतःहून आवाहन केल्यामुळे मी आलो. मी स्वतःहून विनंती भाजपला केलेली नव्हती. मला असं दिसतं की जे पी नड्डांच्या हस्ते माझा प्रवेश झालेला आहे आणि जे पी नड्डांनी ते सांगायला हवं आहे. परंतु ज्या ठिकाणी खालचे देवेंद्र फडणवीस असतील, गिरीशभाऊ महाजन असतील, हे जर त्याला विरोध करत असतील तर मला वाटतं जे पी नड्डांपेक्षा मोठे गिरीश महाजन आणि देवेंद्र फडणवीस असावे पार्टीमध्ये.